लावा लावा लावा. कशाने झाले जखम ती?
ही आता नवीन झालेलं आहे.
होय.
नवीन कट केलेलं आहे पाय.
पण कधी केले कट पाय?
तर तुम्हाला सांगतो, करून तरी 6 महिने झाली. तेवढी बारीक जी आहे तेवढीच राहिली.
बर, जखम काय नीट होय नाही. बर.
एवढाच त्रास आहे.
नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्युमन सामाजिक संस्था Pandharpur आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हे आहे सातारा रोड, इकडं जाणारा सातारा रोड आणि इकडं जाणारा Pandharpur रोड. तर हे थोडं ओपन स्पेस आहे. <coughs> तर या ठिकाणी लोक जेवायला वगैरे थांबतात. त्याचपैकी कोणीतरी एक मला फोन केला होता <coughs> की या ठिकाणी एक बेवारस माणूस बसून आहे आणि तो काहीतरी विचार करतोय, अपंग आहे, वॉकर वगैरे त्यांच्यासोबत आहे. तर त्यांनी फोन केला असता मी म्हटलं आश्रमला जाताना बघून जाऊ कोण आहे काय आहे. तर चौकशी केली आहे त्यांची, पण तुम्हाला अगोदर माहिती द्यावं म्हटलं. घरी जायचं आहे, पत्ता हरवला आहे, वारीला आले ते काय आपल्याला माहीत नाही, पण आपल्या पद्धतीने जे आपलं काम आहे, माणूस म्हणून एक हात मदत देणं गरजू आहे, अनाथ आहे आणि अपंगसुद्धा आहे, एक पाय नाही आहे. तर नक्की त्यांच्यापाशी जाऊ, त्यांची चौकशी करू, काय विषय झाला जाणून घेऊ आणि त्यांना आधाराची गरज असेल तर आधार देऊ, नसलं त्यांना गावाकडे कुठं त्यांचं गाव आहे तिकडं जायचं असेल तर एसटीत बसून जे काय आपल्या पद्धतीने समाजकार्य करता येतंय ते समाजकार्य करू. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मला एक पाय नाही तुम्हाला, वॉकर आहे. माऊली, नाव काय तुमचं?
दिलीप शिवाजी गायकवाड.
दिलीप शिवाजी गायकवाड. गाव कुठलं?
Tasgaon.
Tasgaon म्हणजे Sangli कडचं काय?
Sangli कडे.
बर, पंढरपुरात कसं काय?
असं झालं तो वारीसाठी.
वारीसाठी झाली का वारी?
झाली.
कधी आलता तुम्ही पंढरपुरात?
15 दिवस होऊन गेले.
15 दिवस होऊन गेलं. तर तुमचं पाय आपण काय का पायाला लबर का लावलंय तसं?
माशी बसते म्हणून लावले.
माशा जखम आहे काय?
जखम आहे.
बघू. लावा लावा लावा. कशाने झाले जखम ती?
ही आता नवीन झालेलं आहे.
होय.
नवीन कट केलेलं आहे पाय.
पण कधी केले कट पाय?
तर तुम्हाला सांगतो, करून तरी 6 महिने झाली.
6 महिने झालं का? जखम भरली नाही का तुमची?
नाही भरले अजून.
कसं काय?
तेवढी बारीक जी आहे तेवढीच राहिली.
बर, जखम काय नीट होय नाही. बर,
एवढाच त्रास आहे,
दुसरी काय अडचण तुमची?
दुसरी काय अडचण नाही.
Sangli Tasgaon ला कोण आहे?
सांगत तुला आई आहे, वडील होते, दोन्ही वारलेले. आता भाऊ वारलेत आणि भाऊ आणि भाऊज आहे.
आई वडील वारलेत, भाऊ भाऊ भाऊच आहे, म्हणजे त्यांचं ना आपला काय संबंध नाही.
काय संबंध.
चालते. बरं, ही वेळ कशामुळे आली तुमच्यावर? काय झालं नेमकं? पाय कशामुळे कट करावा लागला?
पाय माझे शेफ्टिंग झालं होतं, आयडोस लावून मी शेकलो होतं, ते झालं पॉयझन.
बर बर बर
आयडोस आत शिरल्यामुळे सगळं सडलं गेलं, आत झाले किडे, किडे झाल्यामुळे ते कट करावं लागलं.
बर, पाय कट केला. मग ही म्हणजे बेवारस फिरण्याची वेळ कशामुळे आली तुमच्यावर?
काय माझे कर्माचे फळ मी भोगायला लागलो.
तुमच्या कर्माची फळं. काय असं कर्म केलं तर?
तर काय आपली चूक आपणच करा, आपलाच भाऊ
बर, तर आपला आहे पंढरपूरमध्ये अनाथ आश्रम, म्हणजे ज्या लोकांना आधाराची गरज आहे त्या लोकांना आपण आधार देतो. तर मला इथनं कोणतर फोन केला होता की या ठिकाणी माणूस बेवारात बसून आहे, त्यामुळे मी इथं आलो. तर आपल्या आश्रममध्ये राहचाल का?
राहणार.
राहणार का? आधाराची गरज आहे तुम्हाला. हा, पिशवी कुठून आणली? पंढरपूरच्या आमदाराचीच पिशवी दिसते या.
त्यात कपडे कपडे.
होय, पिशवीवर कुणाचा फोटो आहे बघू? पंढरपूरच्या आमदाराचाच फोटो आहे पिशवीवर. असू दे, काय अडचण नाही. तर आधाराची गरज आहे, ते पाय गुंडाळा, तुम्हाला गोळ्या वगैरे चालू करावं लागतील. तर कशा प्रकारे यांना आधार द्यायची तुम्हाला गरज आहे. आश्रमला जाऊ, कपडे वगैरे बदलू. तुमचे कपडे बी लय घाण दिसतात अंगावरची. किती दिवस झाला आंघोळ केला नाही?
8 दिवस झाले, 8 दिवस झाले.
हा, 8 दिवस झाला आंघोळ केला नाही.
कुठं करायचं
धन्य. चला या, येते एकट्याला चालता.
येते
कसं चालतंय दाखवा बरं एकदा. वाकर आहे, वाकरला बी एल्डिंग किती मारले ते हो?
तुटलं होतं.
एल्डिंग मारले तर वाकरला आहे आपल्या आश्रममध्ये एल्डिंग वाकर बरं का. तर येतंय चालतंय व्यवस्थित. गाडी आहे आपली ती या. तर मित्रांनो, आधाराची गरज आहे तर कळून आलं, त्यामुळं आधार देण्यासाठी आपण त्यांना आश्रमला घेऊन जात आहोत. वाकर ठेवूया अगोदर आतमध्ये, पिशवी बघू. तर चला बसा गाडीत, पुढं दरवाजा बस. तर आश्रमला जाऊ, स्वच्छ वगैरे करू. बरीच डिटेल थोडी माहिती दिली त्यांनी, अजून काय त्यांच्याकडनं माहिती येते का ते आश्रमला जाऊन बघू. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. लावा दरवाजा. तर या ठिकाणीवरून आपण निघलोय आता आणि आश्रमकडं जाऊया. त्यांना स्वच्छ करण्याची बी गरज आहे, कारण दुर्गंध असं वास येतो आहे, पायाला जखम आहे, जखम उघडीच आहे. तर जे काही योग्य ती ट्रीटमेंट आपल्याला देता येईल ते ट्रीटमेंट आपण नक्कीच देऊ. तर चला सर्वप्रथम आश्रमला घेऊन जाऊ त्यांना आणि पुढची माहिती मी तुम्हाला नक्की सांगतो मित्रांनो.
तर मित्रांनो, आश्रमकडे तर चाललोय, पण त्यांनी एवढंच म्हणतात की माझा कर्माचा भोग मी भोगतोय, तर जास्त काय मला याविषयी बोलायचं नाही. त्यांची फॅमिली असेल नसेल, मुलगा असेल, बायको असेल, हे आपल्याला माहीत नाही. पण सध्या त्या गोष्टी सांगायच्या मानसिकतेत नाही आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण त्यांना सध्या तर विचारणार नाही. आधार देणं आणि त्यांच्या पायाचे ट्रीटमेंट करणं सध्या हा विषय लय महत्त्वाचा आहे. तर आधार देऊ, पायाची ट्रीटमेंट करू, हे सध्या महत्त्वाचा विषय आहे. घरचा शोध लागला तर ते आपल्या संस्थेच्या नियमाप्रमाणे घरचा शोध लागला किंवा घरचे सांभाळण्यास तयार असेल तर घरी पाठवतो. घरचा शोध नाही लागला किंवा घरचे सांभाळण्यास तयार नसेल, पोलीस व्हेरिफिकेशन करणे आणि कायमस्वरूपीचा आधार आपल्या आश्रममध्ये देणे हे आपल्या नियमानुसार आपण नक्कीच चालू. तर आश्रममध्ये जाऊ, स्वच्छता करू आणि चांगले कपडे वगैरे घालून हरिपाठाची वेळ आता जरा वेळ होईल, हरिपाठाला लाईव्हला यायला पण थोडा वेळ होईल, पण काय पर्याय नाही आपल्याकडं, हे कामही महत्त्वाचं आहे. तर चला आश्रममध्ये आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्कीच दाखवतो. चॅनलला नवीन असेल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आश्रमला येऊन पोहोचलोय मित्रांनो आणि या ठिकाणी आपला आश्रम आहे. तर गाडीत उतरू आणि कशा प्रकारे काय त्यांची माहिती आहे तुम्हाला नक्की सांगतो. या तर तुमचं वॉकर, तुमची पिशवी, चला. तर आश्रममध्ये घेऊन त्यांना आपण आलोय मित्रांनो आणि या ठिकाणी आपला आश्रम आहे. नक्कीच आवर्जून एक भेट अवश्य द्या. तर सदस्य काय करतात बघूया एकदा. सदस्य बसलेले हरिपाठ तयार करत हो का? या पायरी उतरता येत नाही, पायरी उतरता चढता. तर हरिपाठची तयारी चालू आहे. उशीर झाला, वाट बघत बसले सगळे आपले. मांडके देवाकडे पाठ करून बसलाय काय? देवाकडे पाठ करून बसलाय काय?
नाही नाही, हे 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 पण आपल्याकडे म्हणजे आहे.
मुलगा किडनीनं फेल आहे, त्याच्यामुळे दुसरं काय पाहिजे. यांनी काय मला काय काय किती घरी सोय केली करणार नाही की असं शेटणी ती नाही हो, खाण्याचं सगळं सांभाळते मला. फक्त माझं काय वैयक्तिक प्रॉब्लेम म्हणजे असं माझं आता काय सांगावं तुम्हाला, म्हणजे सकाळ सकाळ म्हणजे सकाळपासून ह्यांचं
तर मित्रांनो, आंघोळ, दाढी, कटिंग किती महत्वाचं आहे ते तुम्हाला दाखवतो. डोक्यात घाण बघा, आहे का घाण? तर हे महत्वाचं असतं आंघोळ, दाढी, कटिंग. तर स्वच्छ करू आणि कपडे वगैरे आंघोळ झाल्यावर तुम्हाला नक्की बाकीची माहिती देतो. डोक्यात घाण बघा, नुसतं घाण डोक्यात बघा, ते घाण आहे बघा डोक्यात. तर मित्रांनो, स्वच्छता करायला चालू आहे, दाढी, कटिंग या सर्व गोष्टी चालू आहेत. सर्व सदस्य हरिपाठच्या तयारीत बसलेत. किती घाण आहे हो दाढीत केसात माऊली. हा, एवढं घाण कसं राहिलं हो का केस सगळं हो का. तर आंघोळ चालू आहे मित्रांनो, पाय असा कट आहे त्यांचा. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांची आंघोळ चालू आहे. तर आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे बदलल्यानंतर नक्की त्यांच्याशी आपण चर्चा करूया. कारण या ठिकाणी आपल्या हरिपाठचा सुद्धा वेळ झालेला आहे, बराच वेळ झालेला आहे आज. तर मित्रांनो, रोपडं पलटलेलं आहे. पहिले नाही आता काय बदल तुम्हाला वाटतोय नक्कीच सांगा. आता माऊली झालेत ते आणि हरिपाठाला बसतील, पण पहिल्यातला आणि आत्तातला बदल तुम्हाला दाखवणं खूप गरजेचं होता. तर मित्रांनो, माऊलींची अगोदरची अवस्था आणि आत्ताची परिस्थिती तुम्ही पाहू शकताय. आता खरं मानवरूपी ते आलेले आहेत, नंतर केस घाण, जवळ उभं वाटत नव्हतं, एवढा वास येत होता. तर कसं वाटतंय माऊली?
चांगला होता.
चांगलं वाटतंय ना? आता मला पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा.
दिलीप शिवाजी गायकवाड.
दिलीप शिवाजी गायकवाड. बरं, तुम्हाला घरी जायची इच्छा आहे का?
आहे ना.
घरी जायचं आहे. कुठं? Sangli Tasgaon ला. कसं जाणार?
जायचं असंच.
असंच म्हणजे कसं?
काय तर करून जायचं, काय करायचं.
मग आश्रममध्ये राहायचं आहे, घरी जायचं आहे?
आश्रममध्ये राहून जाणार तर महिन्या दोन महिन्यांना हे झालं जरा.
काय जरा बरं वाटायला लागल्यावर, म्हणजे पायाला जी जखम आहे तुमच्या, पायाची ती जखम चांगली झाल्यावर मग जायचं म्हणताय.
हम्म. हम्म.
जावा जाण्याबद्दल नाही, पण आता जी तुमच्या पायाचे ऑपरेशन झाले ती जखम सुद्धा व्यवस्थित भरलेली नाही. ती जखम भरणं लय महत्वाचं आहे. तर तुमच्या घरचा शोध लागेपर्यंत तुम्ही इथं राहा. आपलं काम आहे, ज्याला आधारची गरज आहे त्याला आधार देणं. आता तुम्हाला आधारची गरज काय आहे? का आहे? कारण तुमच्या पायाची जखम अजून ओलीच आहे आणि तुम्ही रोडच्या कडेला भटकत असताना त्या पायाच्या जखमेची तुमची देखरेख होत नव्हती. तर तुम्हाला आधारची गरज आहे. घरचा पत्ता लागला तर तुम्हाला मी घरी नक्कीच पाठवतो. जर घरचा पत्ता नाही लागला किंवा घरी कोण सांभाळायला तयार नसेल तर मी तुमचा सांभाळ करतो. असेल तसं असेल, Sangli Tasgaon हे त्यांनी गावचा पत्ता सांगितलेला आहे आणि नाव दिलीप शिवाजी गायकवाड.
दिलीप शिवाजी गायकवाड.
तर Sangli Tasgaon या भागात जर कोण असेल तर यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. जर नसेल तर आपण आपल्या पद्धतीने शोध घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय Maharashtra.